सोलापुरात स्मार्ट सिटीच्या पाईपांना भीषण आग लागल्याचं कळतंय. आग इतकी भीषण आहे की त्याचा धूर संपूर्ण शहरात पसरलाय. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो.
पैपाला लागले.
अग्निशमक दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी रवाना झाल्यात.
परवा तिकडे स्टेशन पसल्या पाईपाला आग लागली.
स्मार्ट सिटीच्या पाईपांना यापूर्वी होम मैदान परिसरात देखील आग लागली होती.
त्याला ते कशामुळे लागते माहिती आहे का? ते गुंडाळलेलं प्लास्टिकमुळे.
आगीचं कारण अद्याप कळू शकलेलं नाहीये.
पैपाला लागत नाही का प्लास्टिकमुळे लागते.
मात्र आग विझवण्याचे प्रयत्न युद्ध पातळीवर सुरू आहेत. मात्र आग इतकी मोठी आहे की अग्निशमन दलाला मोठी कसरत या ठिकाणी करावी लागते.
लावतो म्हणलं फोन.
नाही एवढं.
याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा आपल्यासोबत फोन लाईन
पैपाला लागले.
परवा तिकडे स्टेशन
वरून जोडले गेलेले आहेत. अभिषेक, अतिशय विदारक ही दृश्य आहेत.
त्याला ते
सोलापुरामध्ये स्मार्ट सिटीच्या पाईपांना ही भीषण आग लागली आहे. काय अधिक माहिती मिळते?
निश्चितच सोलापुरातील बार्शी रोड येथील भोगाव या ठिकाणी काही अनेक दिवसांपासून या ठिकाणी पाईप ठेवण्यात आलेले होते आणि मोठ्या संख्येनं पाईप या ठिकाणी हे ठेवण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी अचानक मोठी आग लागलेली आहे. आग इतकी मोठ्या प्रमाणात आहे, जवळपास शहरापासून ते अंतर 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आहे. मात्र त्याचा धूर हा संपूर्ण शहरभर पसरलेला आपल्याला दिसून येतोय.
स्टेशन पसल्या पाईपाला आग लागली.
त्यासाठी अग्निशामक दलाचे आता आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र आग अद्यापपर्यंत आटोक्यात आलेली नाही. त्याची धूर हा मोठ्या प्रमाणात शहरात पसरताना दिसून येतोय.
नक्कीच धन्यवाद अभिषेक, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो ही आग लागलेली आहे आणि या भीषण आगीने त्याचा धूर संपूर्ण शहरामध्ये पसरलेला आहे आणि त्याचा नाहक त्रास हा नागरिकांना सहन करावा
पैपाला लागले.
परवा तिकडे स्टेशन पसल्या पाईपाला आग लागली.
लागतो.
त्याला ते कशामुळे?